आजच्या कुरुल जिल्हा परिषद गटासाठी बोलवलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं स्वागत करतो. या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुक्याचे नेते राजनजी दादा मालक, भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण साहेब, जालिंदर भाऊ लांडे, प्रकाश भाऊ चौरे, असलमभाई चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष भाजपचे शंकरराव वाघमारे, सुशीलजी क्षीरसागर, सतीशजी काळे, इथं बसलेले सर्व ज्यांचा निवडून आल्या म्हणून आपण जो सत्कार केला ते सर्व नगरसेवक, आमचे गुरुवर्य प्राचार्य NB Pawar sir, Vikasji Waghmare, Rameshji Mane, सर्व बसलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारे, माझ्यावर प्रेम करणारे, लोकनेते परिवारावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, जकराया साखर कारखान्याच्या माध्यमातून पाठीमागं 15 वर्ष काम करत असताना बरेचसे प्रयोग आपण केले. 2014मध्ये मोदी सरकार आलं आणि 14पासून एक आपल्या देशामध्ये एक राजकीय रिव्होल्युशन सुरू झालं. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, 1947चा जो स्वातंत्र्य संग्राम झाला तो तत्कालीन जे काही स्वातंत्र्य सेनानी होते ते मेजॉरिटी काँग्रेस विचाराचे होते आणि त्याचं सगळं श्रेय काँग्रेसनं घेतलं आणि त्यानंतर 60 वर्ष काँग्रेसनं राज्य केलं. 1995ला वाजपेयी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार आलं, ते 5 वर्ष टिकलं. त्यानंतर परत 10 वर्ष काँग्रेसचं सरकार आलं, काँग्रेसला नेतृत्व डेव्हलप करता आलं नाही. त्यानंतर 2014ला ज्यावेळी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचं सरकार आलं त्यावेळी खरं एक भारतामध्ये भाजपच्या विचारांचा प्रवाह सर्व तरुणांच्या मनामध्ये रुजला गेला. आणि मित्रांनो, मी भाजपमध्ये प्रवेश केला आहे म्हणजे कुठलाही असा शॉर्ट विचार करून केलेला नाही आहे, कारण 2014-15 पासून मी भाजपच्या विचाराचा प्रणेता आहे, त्याच्यावर मी प्रेम करतोय. त्याचं मुख्य कारण म्हणजे असं होतं की साखर कारखानदारीमध्ये ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी भाजपनं किंवा मोदी साहेबांनी किंवा त्या थिंक टँकनं म्हणूया किंवा शाह साहेबांनी त्याच्यावरती विचार करून इथेनॉलचा प्रोग्राम असू द्या, CBGचा प्रोग्राम असू द्या, पोटॅश फर्टिलायझर असू द्या किंवा इतर आता हायड्रोजन येतं आहे, या सर्व गोष्टी ज्या केल्या तर याच्या पाठीमागे एक विचार आहे. आणि मला असं वाटतंय की इथून पुढं कमीत कमी 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष, जसं काँग्रेसनं 60 वर्ष राज्य केलं तसं इथून पुढं भाजपचं राज्य 60 वर्ष असणार आहे. याची मला खात्री याच्यासाठी वाटते आहे की आत्ताची जी पिढी आहे, आपली जी पिढी आहे, ही पिढी सगळी त्या विचारामध्ये घडते आहे, विचारामध्ये तयार होते आहे. आज जे 18 वर्ष वयाचे नवीन मतदार तयार होत आहेत त्यांच्यावरती ह्या सगळ्या जो काही विकासाचा आलेख आहे, आता जालिंदर भाऊ म्हणले की गडकरी साहेबांनी इतके मोठे रस्ते केले, अजून 5 लाख किलोमीटर रस्ते करतायत. आज आपण मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जगामध्ये एक मोठी एक पॉवर म्हणजे जगातल्या महत्त्वाच्या विषयामध्ये आज आपला विचार घेतला जातो. आज पुतीन साहेब आपल्या पंतप्रधानांना त्यांच्या गाडीमध्ये 45 मिनिट घेऊन चायनामध्ये प्रवास करतात. हे खरोखर म्हणजे रिकग्नाईज करण्यासाठी गोष्ट आहे, हे काय सोपं नाही आहे. कारण याच्या आधी जे पण आपले पंतप्रधान झाले इतर देशामध्ये फिरत होते, परंतु त्यांची आणि आजच्या परिस्थितीत आपल्या भारत देशाची जी काय वाटचाल आहे ती वाटचाल खूप चांगल्या पद्धतीने घडली आहे आणि घडत आहे. परवाच 4 दिवसापूर्वी आपल्या इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनं आपल्या देशाची जी इकॉनॉमी आहे ती 4.21 ट्रिलियन ही झाली आहे आणि आपण जपानला पाठीमागं टाकून चौथी अर्थव्यवस्था जगातली बनलो आहे. आणि मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण विजन 2047 च्या पाठीमागं आपण चाललो आहोत. आता मुद्दा सांगायचा म्हणजे असा आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये मी इच्छुक उमेदवार आहे मालक, मी काय लपवणार नाही ही गोष्ट. आणि आपण या गोष्टीला आपण परमिशन दिल्यानंतरच जयाभाऊ गोरेंनी माझा साहेबांनी माझा प्रवेश घेतला. या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मला एवढं सांगावंसं वाटतंय की या निवडणुकीमध्ये आपल्याला आता मालकांची सगळी टीम आपल्यासोबत असल्यामुळं, भाजपसोबत असल्यामुळं आपल्याला डबल इंजिन मिळालेलं आहे आणि आपण सर्वांनी एक पॉझिटिव्हिटीनं या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जयाभाऊ गोरे साहेब या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला निश्चित असणार आहे. त्यामुळे जिल्हा परिषद गटामध्ये काय असलेली कामं म्हणा किंवा काय कुठलीही अडचण असू द्या शेतकऱ्यांची, त्या सगळ्या आपल्याला सोडवण्यासाठी भाजप पक्षाचा सपोर्ट मिळणार आहे. तसेच शशिकांत नाना यांचा पाठीशी माझ्या हात आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जे काही काम करू शकतो, मी काय राजकारणी नाही, मालक माझं काय चुकत असलं तर समजून घ्या, कारण मी काय वक्ता नाही आहे, त्यामुळं थोडं मागं पुढं होऊ शकतंय. बेसिक गोष्टी चा जो काही आपल्या मतदारसंघामधला जो काही विकास आहे तर ते थेट तळागाळातील माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची आहे. इथं जमलेले सर्व कार्यकर्त्यांना मी एवढं असं आता या ठिकाणी एक विनंती करतो की आपण आता कामाला लागायचं आहे. प्रत्येक मतदारापर्यंत आपला भाजपचा विचार, आपला विचार आणि पोचवून जास्तीत जास्त लोकांना आपल्याला आपल्याकडे वळवण्याची आवश्यकता आहे. आपल्याला संघटन मजबूत करावं लागेल, बूथ पातळीवरती आपल्याला सक्रिय राहावं लागेल, आपल्याला पन्ना प्रमुख बनवावे लागतील आणि सर्व मतभेद विसरून, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपण इथं काही आता पहिल्या वक्त्याने पण सांगितलं की आपण खरे साहेबांचं काम केलं मागच्या वेळी, तर काय ती गोष्ट लपवण्यासारखी नाही आहे. आज माझ्यावर प्रेम करणारी काही लोक आहेत आणि मालकांच्यावर प्रेम करणारी लोक इथं या ठिकाणी आहोत. तर आपण सर्वांनी एक एक होऊन, एक दिलानं, एक विचारानं सगळे गाव पातळीवरचे मतभेद सर्व विसरून 100% गावं कशी आपल्याला एकत्रित करता येतील आणि आपला विचार आणि आपल्या भागामध्ये एक चांगला विचार कसा पेरता येईल त्याच्यावरती आपल्याला काम करावं लागेल. कुठल्याही गोष्टीमध्ये गाफील न राहता प्रत्यक्ष जनसंपर्क लोकांशी वाढवून मतदारापर्यंत आपल्याला पोचावं लागेल. आपल्याला काय पुढं भविष्यात करायचं आहे 5 वर्षामध्ये त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि आता निवडणूक म्हणजे मला असं वाटतंय नाना की बुधवारी वगैरे डिक्लेअर होईल, तर वेळ खूप कमी राहिलेला आहे आपल्याला. आपल्याला आत्ताच कामाला लागावं लागेल. आजचा हा संवाद मेळावा नवी ऊर्जा, नव्या संकल्पनांचा प्रारंभ आहे. आपल्या कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये भाजपचा झेंडा उंच नेण्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध राहूया. पुन्हा एकदा सर्व इथे जमलेल्या कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो आणि आपण इथे आलात, माझ्या विनंतीला मान ठेवून आज इतकं मोठं स्टेज भरलं आहे सगळं. काल कुरुल गावामध्ये एक मी सहज प्राथमिक इंट्रोडक्शन म्हणजे मी सचिन जाधव आहे, कारण बऱ्याचशा लोकांना मी कोण आहे, कसा आहे, काय बोलतो, कसा वागतो, काय माहिती नाही आहे. कारण यापूर्वी मी कधी असं राजकीय गोष्टीसाठी मी कधी पोचलो नव्हतो कुठे. मग त्यानंतर सर्व लोकांचं प्रेम पाहून मलाही खूप बरं वाटलं आणि लांडेभाऊही मला बोलता बोलता म्हणाले की तुम्ही काय काळजी करू नका, आम्ही सर्व गाव तुमच्या पाठीशी आहे. सर्व गटाचे, सर्व पक्षाचे सर्व लोक मिळून आपण ही निवडणूक पार पाडूया. तर मला हा जो काही विश्वास त्यांनी दिला, या कुरुल गावानं दिला आहे, आपल्या सर्व कुरुल गटातील सर्व गाव, माझं एनकी गाव असू द्या, वटवटे असू द्या, मिरे असू द्या, आरबळे असू द्या, जामगाव असू द्या, वाघोली, वाघोलीवाडी, बेगमपूर, इचगाव, वडदेगाव, अर्धनारी, या सर्व सोहाळे, या सर्व गावातून लोक आलेले आहेत तिथं. त्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की आपण ताकदीनं काम चालू करूया आणि ही निवडणूक आपल्याला कसल्याही परिस्थितीमध्ये एक विंडफॉल व्हिक्टरी म्हणजे एक वादळी विजय आपल्याला साजरा करायचा आहे. आणि ही महाराष्ट्रामधली सगळ्यात हाय व्होल्टेज निवडणूक असणार आहे. सगळ्या महाराष्ट्राचं या निवडणुकीकडे लक्ष असणार आहे. मी कोणावरही टीका करणार नाही, फक्त आपण काय काम करणार आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आपण सर्वांनी एक होऊन काम करायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.